विधानसभा निवडणुकीची उत्तर महाराष्ट्रातील तयारीची आढावा बैठक व पदाधिकारी मेळावा नाशिक येथे संपन्न झाली. भारतीय जनता पक्ष व आर एस एस देशाला तोडू पाहत आहेत, पण राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा व भारत जोडो न्याय यात्रा काढून देशाला जोडण्याचे काम केले आहे. भाजपा आजही धर्म व जातीच्या आधारावर देश तोडण्याचे काम करत आहे. लोकसभा निवडणुकीत देशाच्या जनतेने लोकशाही व राज्यघटना वाचवली. चारशे जागांचे बहुमत मिळाले असते तर भाजपाने संविधान बदलले असते, परंतु विधान संविधानावरील धोका अजून टळलेला नाही, असे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी म्हटले आहे. या मेळाव्याला प्रभारी रमेश चेन्नीथला, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विविध विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, मालेगावचे शहर काँग्रेसचे अध्यक्ष इजाज बेग आदी उपस्थित होते. यावेळी प्रभारी रमेश चेन्नीथला पुढे म्हणाले की महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली आहे. महिला, शाळकरी मुलींवरील अत्याचार रोखण्यात महायुती सरकार अपयशी ठरले आहे. बदलापूरची घटना अत्यंत गंभीर असून पोलिसांनी एफ आय आर नोंदवण्यासाठी विलंब लावला. महायुती सरकारच्या विरोधात जनतेत प्रचंड रोष आहे. बदलापूरच्या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्र बंदमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सरकारविरोधात आवाज उठवावा, असे आवाहन प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केले आहे. यावेळी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की बदलापूरच्या जनतेच्या मनात चीड निर्माण झाल्याने उद्रेक झाला व त्यातून आंदोलन झाले, पण निर्ढावलेल्या महायुती सरकारने त्यांच्यावर गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकले. बदलापूरच्या घटनेची उच्च न्यायालयाने स्वतः दखल घेऊन सरकारची घरपट्टी काढली तरी सरकारला लाज वाटत नाही. महायुती सरकारला बदलापूरच्या घटनेचे गांभीर्यच नाही. राज्यातील सरकार आंधळे झाले आहे. लहान मुलीही सुरक्षित राहिलेल्या नाहीत. आजचा महाराष्ट्र बंद हा जनतेचा आहे. सामान्य नागरिक म्हणून या बंदमध्ये सहभागी होणार, कोणावर जबरदस्ती केली जाणार नाही. शांततेत बंद केला जाईल व कोर्टाचा अपमान करणार नाही, असेही नाना पटोले म्हणाले. विविध मंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात यावेळी म्हणाले की जनता काँग्रेस व पुरोगामी विचाराच्या मागे आहे. धर्माचे नाव घेऊन कोणी राजकारण करणार असेल, राज्यघटनेला हात घालणार असेल तर चालू देणार नाही, असा संदेश देशाला व उन्मत्त झालेल्या भाजपा सरकारला महाराष्ट्राच्या जनतेने दिला. लोकसभा निकालाने छप्पन इंचाची छाती सव्वीस इंच झाली. शेतीला कायम दुय्यम दर्जा देणारे लोक भाजपाचे आहेत. मध्यंतरी गारपीट झाली, द्राक्षाच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, पण त्यांना नुकसान भरपाई दिली नाही. अशा शेतकरी विरोधी भाजपा सरकारला धडा शिकवायचा आहे. नाशिक नगर हे पुरोगामी विचाराला ताकद देणारे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला ताकद दिली पाहिजे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यावेळी म्हणाले की लोकसभेत काँग्रेस इंडिया आघाडी सक्षम विरोधी पक्ष असल्याने आता भाजपाला मनमानी करता येत नाही. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकासह चार विधेयके मोदी सरकारला मागे घ्यावी लागली. ही विरोधी पक्षाची ताकद आहे. आता विधानसभा निवडणुकीत राज्यात सत्ता बदल केला पाहिजे. महाराष्ट्र विकासाच्या बाबतीत एक अकराव्या क्रमांकावर आहे.
गुजरात, तेलंगणा राज्य महाराष्ट्राच्या पुढे आहेत. नाशिकमधून महाविकास आघाडीच्या पंधराच्या पंधरा जागी विजय मिळवा आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सरकार आणा, राज्याचे गतवैभव परत आणू असा विश्वास पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केला. यावेळी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर ते म्हणाले की विधिमंडळ अधिवेशनात उद्योगमंत्री श्वेतपत्रिका काढणार होते, त्याचे काय झाले? हिंमत असेल तर गुजरातला महाराष्ट्रातून किती उद्योग गेले त्याची श्वेतपत्रिका आता काढा, असे आवाहन त्यांनी केले. राज्यात बेरोजगारी प्रचंड वाढली असून महाराष्ट्रात अविवाहित बेरोजगारांचे राज्य झाले आहे. महायुती सरकार गुजरात चरणी लोटांगण घालत आहे. पंधरा वर्षात जेवढे टेंडर काढले नाहीत तेवढे या दोन वर्षात खोकेबाज व धोकेबाज सरकारने काढले आहेत, असेही विजय वडेट्टीवार म्हणाले. महान्यूज सेवनसाठी अब्दुल कलाम समानी.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक जबरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा buy one get one free जैसे बेहतरीन ऑफर्स। सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे. इस अवसर का निश्चित ही लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें. Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin lifestyle, हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर.